महर्षी धोंडो केशव कर्वे अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बासष्ट हे एक थोर समाजसुधारक होते, ज्यांनी आपले जीवन महिला शिक्षण आणि विधवांच्या उद्धारासाठी समर्पित केले. प्रमुख कार्य. विधवा विवाहाला प्रोत्साहन. कर्वे यांनी स्वतः एका विधवेशी विवाह करून विधवांच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले. विधवा आश्रम. अठराशे शहाण्णवमध्ये त्यांनी पुण्यात विधवा विवाह उत्तेजन मंडळी, नंतरची विधवा आश्रम स्थापन केली. या संस्थेचा उद्देश विधवांना शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवणे हा होता. महिला शिक्षण. एकोणीसशे सातमध्ये त्यांनी महिलांसाठी महिला विद्यालय सुरू केले. महिलांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी त्यांनी कठोर परिश्रम घेतले. भारतीय महिला विद्यापीठ S N D T. एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी भारतातील पहिले महिला विद्यापीठ भारतीय महिला विद्यापीठ श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ एस एन डी टीची स्थापना केली. या विद्यापीठाचा उद्देश महिलांना त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण देणे हा होता. समता संघ. त्यांनी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये समता संघ नावाची संस्था स्थापन केली. ही संस्था जातीय भेदभावाला विरोध करून समाजातील समता वाढवण्यासाठी कार्यरत होती. सन्मान. भारतरत्न. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांच्या शंभराव्या वाढदिवशी भारत सरकारने त्यांना सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन गौरविले. पद्मविभूषण. त्यांना एकोणीसशे पंचावन्नमध्ये पद्मविभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. कर्वे यांनी आपले शंभर वर्षांचे आयुष्य महिलांच्या उन्नतीसाठी वेचले. त्यांच्या कार्यामुळे महिला शिक्षण आणि सक्षमीकरणाच्या क्षेत्रात मोठी क्रांती झाली.